नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो.
सिखाई, जात पवन सुत बार न जाई।
मी आज आहे कामोठे येथे आणि इथे समोरच खांदेश्वर स्टेशन आहे आणि इथे असं नवीनच आता नवीन एक मंदिर अ, महाबली हनुमंताचं झालेलं आहे, संकटमोचन खांदेश्वर धाम.
लंका जारी असुर संहारे, सिया राम के काज सवारे। लक्ष्मण मूर्छित पड़े सकारे, आई सजीवन प्राण उबारे।
मी आता जिथे उभा आहे ते समोरचं ठिकाण आहे. मी दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. अ, जवळजवळ पूजा अर्चना चालू आहे,
पति पताल तोर जमतारे, अहि रावण की भुजा उखारे। बाई भुजाय सुर दल मारे, दैन्य भुजा सात जन तारे।
बघू शकता. आता जवळजवळ आरती चालू आहे इथे
सुर नर मुनि आरती उतारे, जय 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 हनुमान उतारे।
स्टेशनच्या समोरच एकदम,
कंचन थार कपूर लव छाई, आरती करती अंजना माई।
बघू शकता.
जो हनुमान जी की आरती गावे, बस भय कुंड परम पद पावे।
अ, यज्ञ देखील झालेला आहे,
लंका विध्वंस किए रघुराई, तुलसीदास स्वामी की रति गाई।
नवीन मंदिर झालेलं आहे हे. एकदम स्टेशनच्या समोर संकटमोचन खांदेश्वर धाम असं नाव आहे.
आरती की जय हनुमान लला की, दोष दलन रघुनाथ कला की।
बघू शकता महिलांचाही समावेश आहे.
की जय। भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव पिता द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव।
नक्कीच आता आरती चालू आहे.
करोमि यज्ञ सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि।
कामोठ्यातील जनतेचाही खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे.
अच्युतं केशवं रामनारायणं विष्णुदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे।
महिला असो, ज्येष्ठ नागरिक असो, सर्वांचा समावेश आहे. आणि नक्कीच आपण जे कोणी मंदिर बनवलेलं आहे त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. या कामोठ्याच्या भूमीमध्ये आणि खांदेश्वर मंदिरा स्टेशन समोरच एक नवीन हनुमंताचं मंदिर बघायला मिळत आहे. आणि तसेच लोकांची गर्दी देखील जमायला झालेली आहे सुरुवात.
सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम Sitaram.
पताका देखील लावलेले आहेत. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.